नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र विकी कांबळे. परवा न्यूज चॅनलवर एक बातमी ऐकली. कोथरूडमधल्या एक सुशिक्षित दाम्पत्याला, सुशिक्षित कसलं साक्षरच म्हणावं ते, एका भोंदू बुवा बाईनं काहीतरी जवळपास 14 कोटींचा गंडा घातला. वाचून मन सुन्न झालं. एवढी साक्षर लोक पण मेंदून एवढी विकलांग कशी काय असू शकतात? त्यांचा सत्सग विवेक इतका गारद कसा झालेला असू शकतो? वाईट वाटलं. श्रद्धा अंधश्रद्धा यातील फरक आपल्याला कळणार तर कधी, हे काय समजायला मार्ग नाही. साधारणतः आपल्या आयुष्यात घडणाऱ्या प्रत्येक गोष्टीमागे, अगदी आपल्या जगण्यामागे देखील काहीतरी कार्यकारण भाव असतो. असे मानणे म्हणजे ते विज्ञानवादी असण्याचं लक्षण आहे. आपला सत्सग विवेक, बुद्धिप्रामाण्यवाद जागृत ठेवणं हेही विज्ञानवादी असण्याचंच लक्षण आहे. आपल्या आयुष्यात घडणाऱ्या प्रत्येक गोष्टीला आपणच जबाबदार असतो. आपल्या आयुष्यात येणारे चढ उतार असतील, संकट असतील, त्यांना भिडण्याची ताकद आपण ठेवली पाहिजे, ना की त्यांना पाठमोरं होऊन मनात भीती बाळगून जगणं म्हणजे ते निडरपणाचं लक्षण नसतं. मग अशी भेदरलेली लोकच मग अशा बुवा बापूंच्या नादाला लागून आपलं शोषण करून घेतात. मग ते आर्थिक असो किंवा सामाजिक असो. श्रद्धा म्हणजे तर काय असतं? श्रद्धा म्हणजे विश्वास. पण विचारांशिवाय ठेवलेली श्रद्धा किंवा विश्वास ही अंधश्रद्धाच असते. साधारणतः जी श्रद्धा आपल्याला प्रश्न विचारायला, विचार करायला थांबवते ती अंधश्रद्धाच असते. साधारणतः आपण पाहिलं, अशी बरीच लोकं रस्त्याने जाता येता कुत्रा मांजर आडवं गेलं की ते आपलं काम थांबवतात. पण समाजातली वाढलेली अंधश्रद्धा असेल, भ्रष्टाचार असेल किंवा अत्याचार असतील, त्यावेळेस कसे काय गप्प बसतात? ती अंधश्रद्धा नव्हे काय?
श्रद्धा ती खरी असते जी माणसाला पुढे नेते, ज्ञान देते, प्रकाशमान करते. अंधश्रद्धा ती खोटी असते जी माणसाला मागे नेते, अज्ञानात ढकलते, आपले विचार बंद करते. माणसाला देवाची नाही तर विचारांची भीती वाटायला लागली ना, तेव्हा समाज अंधारात जात असतो. श्रद्धा असली पाहिजे, ती डोळस असली पाहिजे आणि विचारांनी उजळलेली असली पाहिजे, तरच आपण श्रद्धा अंधश्रद्धा यातील फरक समजून घेऊ शकतो. साधारणतः समाजात अंधश्रद्धा वाढण्यामागे आपल्या शिक्षण व्यवस्थेचा खूप मोठा हात आहे. कारण वैज्ञानिक दृष्टिकोन ठेवणं हे आपली राज्यघटना पण सांगते, पण आपली शिक्षण व्यवस्था तेवढं त्या मुलांना वैज्ञानिक दृष्टिकोन बाळगावा त्या दृष्टिकोनातून काम करताना दिसत नाही. त्यामुळे शिक्षण व्यवस्थेतले दोष दूर केले पाहिजेत, वैज्ञानिक दृष्टिकोन वाढेल यासाठी बरेच उपक्रम राबवले पाहिजेत. तर ह्या श्रद्धा अंधश्रद्धा यातील फरक आपल्याला समजून येईल. धन्यवाद. आपला व्हिडिओ आवडला असेल तर Speakupnow या यूट्यूब चॅनलला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून पुढचे अपडेट्स तुम्हाला मिळत जातील. भेटूयात पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.